कार्तिकी एकादशीनंतर येणाऱ्या त्रिपुरारी पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी कार्तिक स्वामींचे दर्शन घेण्याचा प्रघात आहे. हा मुहूर्त साधत जळगावातील जिल्हा परिषदेजवळील हनुमान मंदिर व पांजरापोळ गोशाळेतील कार्तिक स्वामी मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. कार्तिक स्वामींना प्रिय असलेले मोरपीस भेट देत भाविकांनी त्यांचे दर्शन घेतले. कार्तिक स्वामींच्या दर्शन घेणाऱ्या महिलेला त्यांच्या क्रोधाचा सामना करावा लागतो. मात्र भक्तांसाठी त्रिपुरारी पौर्णिमेला महिला दर्शन घेऊ शकतात अशी मुभा आहे. या दिवशी दर्शन घेणाऱ्यांना मनोवांछित फल प्राप्त होते अशी पौराणिक मान्यता आहे. जिल्हा परिषदेजवळील मंदिरात हनुमानासह राधाकृष्ण, सीताराम, दधीची माता यासह कार्तिक स्वामींचे मंदिर आहे. मोरपिसांनी सजवलेले कार्तिक स्वामींचे मंदिर दिसत आहे. पांजरापोळ गोशाळेतही कार्तिक स्वामींचे मंदिर आहे. येथेही सकाळपासूनच भाविकांची गर्दी होत आहे. यात महिला भाविकांची बहुसंख्येने उपस्थिती आहे. एरवी हे मंदिर बंद स्वरूपात असते, मात्र त्रिपुरारी पौर्णिमेच्या मुहूर्ताला हे मंदिर भाविकांसाठी उघडण्यात आलेले आहे. कार्तिक महाराजांच्या दर्शनाचं काय महत्त्व आहे?
कार्तिक महाराजांचे म्हणजे हे किंवा दर वर्षाला कार्तिक पौर्णिमेनिमित्त आमचे म्हणजे त्यांना वर्षभर म्हणजे बंद असतं. वर्षानंतर आम्ही त्यांना खोलून त्यांना आंघोळ पाणी वगैरे घालून त्यांचे म्हणजे दर्शन घेतल्याने आपले सर्व पापं वगैरे नाहीसे होतात. आपल्याला हा, या मुहूर्तावर आजच्या दिवसाला एवढं महत्त्व आहे किंवा त्यांचं नुसतं दर्शनही घेतलं तरी आपले सर्व म्हणजे काय आहे, म्हणजे दुःख दर्द वगैरे जे असतं ते कमी होतं.
या मुहूर्तावर?
सकाळी 7 वाजल्यापासून तर संध्याकाळच्या 7पर्यंत हे आमच्या काय इथे पूर्ण जळगावची मंडळी येऊन दर्शन वगैरे घेऊन जातात.
आणखी काही धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे का?
आता धार्मिक कार्यांच्या आता आमची ते दिदी आहे, दिदींच्या पॉम्पलेट आता 1-2 मिनटं देतो मी तुम्हाला पॉम्पलेट.
11 तारखेला पौर्णिमे निमित्त हा जो कार्यक्रम असतो सालाबादाप्रमाणे पांजरापोळ गोल संस्थेतर्फे आणि हे जे कार्तिक स्वामी आहेत हे
पुरातन मंदिर आहे.
भोलेनाथ शंकरजीचे आणि आईसाहेब पार्वती मातेचे पुत्र असून आनंद कार्तिक स्वामी म्हणून यांची ओळख आहे. आणि हे कार्तिक स्वामींचं वर्षातून एकदाच हे मंदिराची उघडलं जातं आणि हे कार्तिक पौर्णिमेच्याच दिवशी या दर्शनाचा लाभ लोकांना मिळतो वर्षातून एक दिवस. आणि हा कार्यक्रम सालाबादाप्रमाणे आमच्याकडे होत असतो. तरी आम्ही जास्तीत जास्त भाविकांना, सेवेकऱ्यांना जास्तीत जास्त सेवा देतो. जास्तीत जास्त त्यांना दर्शनाचा लाभ मिळावा असे नियोजन आमच्या पांजरापोळ गो संस्थेतर्फे केलेलं असतं आम्ही.
तुमचं आणि त्यांचं नाव सांगा. तुमचं नाव सांगा म्हटलं.
मधुकर सखाराम चौधरी, गोशाळा सुपरवायझर, पांजरापोळ संस्था सुपरवायझर.
वसंत बळीराम सोनार.
आणि यांचं?
तुमचं नाव सांगा पूर्ण.
तुम्ही सांगा ना.
हां, झालं का?
हां, बोला.
वसंत बळीराम सोनार.
बरं, ठीक.